यमगरणी तालुका निपाणी मांगूर फाटा येथे सध्या एन एच फोर या हायवे रोडचे काम चालू असून मांगूर फाटा येथे सध्या भराव टाकून पुलाचं काम चालू आहे. भराव टाकून पूल झाल्यास वेदगंगा नदी काठावरील निपाणी आणि कागल तालुक्यातील अनेक गावांमध्ये महापुराचा धोका होण्याची दाट शक्यता असल्यामुळे वेदगंगा नदी काठावरील जनतेने कुर्ली तालुका निपाणी येथे नाना पाटील या सामाजिक कार्यकर्त्याच्या जागरूकतेमुळे वेदगंगा नदी काठावरील कागल आणि निपाणी तालुक्यातील जनतेने आज कोल्हापूरचे खासदार श्री धनंजय महाडिक यांना निवेदन देऊन पुलाचे काम थांबवण्यास सांगितले. कमान ब्रिज व्हावा अशा मागणीचं निवेदन श्री धनंजय महाडिक आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री हसन मुश्रीफ यांना देण्यात आलं. तसेच आज दिनांक तीन एक दोन हजार चोवीस रोजी बेळगाव जिल्हा अधिकारी आणि बेळगाव जिल्हा पोलीस प्रमुख यांना निवेदन देण्यात येणार आहे, असे ज्येष्ठ समाजसेवक नाना पाटील यांनी आमच्या हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार निपाणी यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.